Viewers Namaste, your own News Dotz. आज आम्ही एक स्टोरी ब्रेक करत आहोत आणि ती स्टोरी आहे महाराष्ट्रासोबत हे लक्झरी बसवाले ज्या पद्धतीने खेळ खेळत आहे, ज्याच्यात आपली लोकांचं आपल्या लोकांचा जीव जाण्याची शक्यता किंवा जीव जातही आहे, बट ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचं अजिबात याकडे लक्ष नाहीये आणि हा विषय पॉलिसी चेंज रिलेटेड आहे आणि म्हणून News Dotz हा विषय उचलून धरणार आहे जेव्हापर्यंत प्रताप सरनाईक ट्रान्सपोर्ट मिनिस्टर तुम्ही या विषयाकडे लक्ष देत नाही. बघा बस Mauli N L zero one passing म्हणजे नागालँड पासिंग, झिरो वन म्हणजे Kohima B three six zero zero. आज मुसळधार आहे, कालपासून काल दुपारपासून मुसळधार आहे, बट काल पहाटे या बसला आग लागली आणि ॲज पर रिपोर्ट्स ड्रायव्हरनी पंचेचाळीस प्रवाशांना या बस जे या बसमध्ये होते त्यांना वाचवलं. तो वेळेवर त्याला लक्षात आलं की आग लागलेली. प्राथमिक जे अहवाल आहे किंवा प्राथमिक दृष्टी या, या बसमध्ये ही जी आग आहे ही शॉर्ट सर्किटमुळे लागली. तर न्यूज काय किंवा विषय काय, तर विषय असा आहे की या जे नागालँड पासिंग बसेस आहे ही आहे N L zero one Kohima Nagaland passing. Kohima पुणेपासनं एकोणतीसशे kilometre लांब आहे आणि ही बस जात होती विटा सांगली वरनं मुंबई, म्हणजे ही डेली सांगली ते मुंबई, विटा मुंबई, मुंबई विटा जाते. तर विटा ते मुंबई जाणारी बसमध्ये काय नागालँडचे लोक बसतात का? या बसमध्ये आपली मराठी माणसं, आपली मराठी लोक नेहमी ट्रॅव्हल करतात आणि काल अशीच मराठी माणसं, पंचेचाळीस मराठी माणसं वाचली. पण या मागे जे एक रॅकेट चाललंय, एक स्कॅम चाललंय, त्या स्कॅमकडे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचं दुर्लक्ष आहे. आणि का दुर्लक्ष आहे तर हे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटनेच, तुम्ही हात या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट जे आहे त्यांनीच याचं उत्तर द्यावं. बघा ही बस जळून खाक झाली आहे. तुम्हाला गेली असणार रजिस्ट्रेशन व्हायला की फक्त डॉक्युमेंट्स गेले? चला रजिस्ट्रेशन व्हायला ही बस गेली होती आपण असं गृहीत धरू, पण दर दोन वर्षी अशा जे बसेस आहे त्या दर दोन वर्षी फिटनेस साठी तिथे जातात, कारण की आपल्या आरटीओला परवानगीच नाहीये, ही पासिंग आपल्या इकडची नाहीये म्हणून फिटनेस चेक करू नाही शकत. आणि आम्ही जेव्हा एक पडताळणी केली मागच्या तीन वर्षाची, तर बऱ्याचशा ज्या बसेसचे ऍक्सिडेंट झाले महाराष्ट्रात त्यापैकी बऱ्याचशा बसेस हे बाहेरच्या पासिंग होत्या, म्हणजे यांना नॅशनल परमिट आहे पण हा जे रॅकेट आहे त्यामुळे यांना आपल्या आरटीओला चेक करता येत नाही. मग महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र आरटीओ डिपार्टमेंट, आपली ही गरज आहे, आपली ही रिक्वायरमेंट आहे की आपण या बसेसचा जे फिटनेस आहे किंवा हे महाराष्ट्रात जे प्लाय करताय याच्यावर लक्ष द्यावं, कारण की हे प्रवासी जे आहे ते ऍक्सेस सीट असतात, हे फिट नसतात, त्यामुळे ओव्हरटेक करताना किंवा जास्त प्लाय कर सतत वर्षानुवर्ष चालत असताना फिटनेसची चुकीमुळे, अनफिट असल्यामुळे बऱ्याचदा शॉर्ट सर्किट होतात, बऱ्याचदा ओव्हरटेकच्या वेळी ऍक्सिडेंट होतात. कारण की बऱ्याच केसमध्ये या जुन्या बसेसला तिकडचं नंबर पासिंग करून इथे चालवलं जातं. तर हा जे रॅकेट आहे याला News Dotz याचा पर्दाफाश करणार आहे. आम्ही हा विषय उचलूनच धरणार आहे जेव्हापर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंट एखादी पॉलिसी डिसिजन घेत नाही की अशा जे बसेस आहे त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट ऍटलिस्ट, त्यांचं fitness at least Maharashtra Maharashtra R T O, Maharashtra transport department check करणार. हे हे खूप अनफिट बसेसमध्ये ट्रॅव्हल करून जे आपण ऐकतो ना की बसेसमध्ये आग लागली, ओव्हरटेक करताना बसचा ब्रेक फेल झाला, मेजॉरिटी ऑफ the या बसेस जे आहे ते नागालँड अरुणाचल प्रदेश पासिंग आहे आणि अनफिट बसेस आहे. या पूर्ण स्कॅमवर आळा घालणं खूप गरजेचं आहे जर आपल्याला आपल्या लोकांना वाचवायचं असेल तर. News Dotz करिता टीकम शेखावत.